नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत शहापूर शहरातील बाजारपेठेमध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून आज एक आंदोलन होत आहे रमाबाई ब्रिगेडच्या वतीने. रमाबाई ब्रिगेडच्या वतीने स्मारकासाठी मागणी करण्यात आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी रमाबाई ब्रिगेडच्या वतीने मागणी करण्यात आलेली आहे आणि यासाठी हे घर छोडो आंदोलन आज सुरू होत आहे. शहापूर तहसील कार्यालयाच्या आवारात घर छोडो आंदोलन होणार आहे आणि आंबेडकर चौकातून तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढत आंदोलनाला सुरुवात होत आहे.
आमच्या मोठ्या ताई आदरणीय ज्योतिताई भगवान गायकवाड हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक व्हावं यासाठी अहोरात्र प्रयत्न करत आहेत.
रमाबाई ब्रिगेडच्या वतीने पुकारण्यात आलेल्या घरछोडो आंदोलनाला सुरुवात झालेली आहे आणि शहापूर शहरातील मुख्य बाजारपेठेत असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून याला सुरुवात झालेली आहे. रमाबाई ब्रिगेडच्या ज्योतिताई गायकवाड, सत्यकाम पवार आणि असंख्य तालुक्यातील भीमसैनिक आणि कार्यकर्ते रमाबाई ब्रिगेडचे या आंदोलनात सहभागी झालेले आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
डॉक्टर बाबासाहेबांचं स्मारक झालंच पाहिजे.
आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मारक झालंच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मारक झालाच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक शहापूर ठिकाणी झालंच पाहिजे या मागणीसाठी आज घर छोडो आंदोलन माननीय आदरणीय आमच्या मोठ्या ताई ज्योतिताई भगवान गायकवाड यांच्या वतीने हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे.